उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी आज सफरचंदाच्या बागेत जाऊन सफरचंदाच्या झाडांची पाहणी केली. यावेळी स्वतः रोटर हातात घेऊन मशागत करून यावेळी शेतात काम करत असताना त्यांच्यावर शेतीवर टीका करणाऱ्या विरोधकांचा चांगला समाचार त्यांनी घेतलेला आहे. विरोधकांच्याकडे आता मुद्दे नसून पूर परिस्थितीबाबत त्यांना वाटले नव्हते 32,000चं पॅकेज हे सरकार शेतकऱ्यांना देईल. मी म्हणालो होतो दसऱ्याच्या मेळाव्यात शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही. त्याचप्रमाणे आम्ही पैसे देणे सुरू केलेले आहे. त्यामुळे बोलणार काय, मुद्दा नाही. कुठल्याही गोष्टीचं राजकारण करायचं त्यांनी ठरवलेलं असून शेती असो किंवा निवडणूक असो, विरोधक दिशाभूल करायचं काम करतात. चांगला निर्णय घेतला तर चांगलं म्हणायला पाहिजे. हेच लोक मुख्यमंत्री devendra fadanavis यांना बुके देतात आणि त्यांच्यावर टीका करतात. ही दुटप्पी भूमिका आहे. हे कायम रडगाणं आहे. बाळासाहेबांनी आम्हाला कधीही रडायला शिकवलेलं नाही, लढायला शिकवलेलं आहे.
शेती आहे तुमच्यासाठी, हे इथं येऊन तुम्ही मातीत राहताय.
इकडे आलो की त्यांचं राजकारण चालू होतं, इकडे गावी आलो की त्यांना पोट दुखायला लागतं.
मग तुम्ही एकटेच शेती करता, बाकी एकही नेता शेती करत नाही.
दिल्लीला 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 गेलो की पोटात दुखतं, कुठेही मी गेलो तरी पोटात दुखतं. त्यामुळे मी काय त्याचा विचार करत नाही. या सर्व पोटदुखीवाल्यांना आम्ही त्यांची व्यवस्था केलेली आहे. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मोफत.
साहेब, एवढं पूर परिस्थिती दरम्यान पण आपल्या सरकारनं खूप चांगली मदत केलेली आहे, पण तरी सुद्धा आता काळी दिवाळीचं आंदोलन एक.
वाटलं नव्हतं की 32,000 कोटीचं पॅकेज जाहीर होईल आणि पैसे दिवाळी, मी म्हणालो होतो ना दसऱ्याच्या मेळाव्यात की शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही, त्याप्रमाणे आम्ही पैसे देणंही सुरू केले, त्यांच्या खात्यात पैसेही जाऊ लागलेत. त्यामुळे बोलणार काय, मुद्दा नाही. मग मुद्द्याचं म्हणजे कुठल्याही मुद्द्याला धरून राजकारण करणं आता विरोधी पक्षाचं ते त्यांनी ठरवलेलंच आहे.
म्हणजे विरोधकांचंच लोकांचं दिशाभूल करायचा हा प्रयत्न सुरू आहे का सगळा?
दिशाभूल त्यांनी नेहमी दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतातच. ते शेतीचा असू द्या, निवडणुकीचा असू द्या, कुठलाही विषय असू द्या, त्यांना बघा, जर चांगला निर्णय घेतला तर चांगलं म्हणायला पाहिजे. हेच लोक मुख्यमंत्री देवेंद्रजींना जाऊन बुके देत होते ना, चांगले मुख्यमंत्री आहेत म्हणून म्हणत होते ना. आता लगेच त्याच देवेंद्रजींना मुख्यमंत्री कसा फेल झाला, मुख्यमंत्री कसा अपयशी आहे, हेच म्हणजे ही दुटप्पी भूमिका आहे. आणि हे खरं म्हणजे हे रडगाणं आहे, कायमचं रडत राहायचं. बाळासाहेबांनी हां
एकूणच जी आता तुम्ही शेती करताय, जे शेतीतला अनुभव आहे आपला, तर हे पाहता जे राज्यातले शेतकरी आहेत त्या ज्या ज्या भागातल्या जमिनी आहेत त्यामध्ये काय उगवू शकतं यासाठी राज्य सरकार काही प्रयत्न करेल का आणि त्यांना प्रोत्साहन यातून कसं मिळेल?
बिलकुल, यामध्ये ज्या ज्या भागामध्ये जशी जमीन आणि पाणी आणि हवामान आहे त्याप्रमाणे त्या प्रकारचंच पीक घेतलं पाहिजे. अशा प्रकारचे आपली कृषी विद्यापीठं आहेत, ते मार्गदर्शन करतील. नवीन नवीन जी काही टेक्नॉलॉजी आहे, इस्रायलसारखा छोटा देश आहे परंतु कमी पाण्यावर जास्तीचं उत्पादन ते घेत असतात. तिकडे देखील स्टडी करून आलेले लोक आपल्याकडे आहेत. या शेतीमध्ये देखील AIचा वापर आपण आता करतोय, कारण AIचा वापर केल्यामुळे तुमचे लिकेजेस थांबतील, तुम्हाला किती पाणी लागेल, कशी जमीन असणं आवश्यक आहे, कुठल्या प्रकारचं त्या ठिकाणी जे काय खत आहे ते टाकण्याची आवश्यकता आहे. आणि सेंद्रिय शेतीला प्राधान्य देण्याचा आमचा राज्याचा प्रयत्न आहे. आणि सेंद्रिय शेती म्हणजे आपल्याला माहीत आहे की त्यामधून जे काय आता मोठ्या प्रमाणावर पेस्टिसाइड्स, रासायनिक खतं वापरून जमीन देखील अगदी निकृष्ट होते आणि लोकांना नको नको ते आजार ना फेस करावं लागतं. त्यामुळे ह्या सगळ्या दुहेरी जो फायदा, बांबूची लागवड मोठ्या प्रमाणावर आपण इकडे करतोय. तिकडे बघा समोर हे बांबू गेल्या वर्षी लावलेले आहेत, एवढे उंच बांबू झाले. आणि बांबू देखील बाय प्रॉडक्ट बांबूचे मोठ्या प्रमाणावर आहेत. आज मी काल रत्नागिरीला गेलो होतो, तर रत्नागिरीची टर्मिनसची बिल्डिंग जी आहे एअरपोर्टची, ती बांबूतून करतोय आपण. बँगलोरला देखील बांबूच्या पूर्ण एअरपोर्ट बांबूचा केलेला आहे. आता परवाच्याच कॅबिनेटमध्ये बांबूला आम्ही उद्योगाचा दर्जा दिलेला आहे. त्यामुळे याचा देखील फायदा शेतकऱ्यांना होईल. आतापर्यंत बांबू हा दुर्लक्षित होता, परंतु जसं जसं देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी बांबू ये बास आणि घास आहे असं त्याला गवतामध्ये त्याचा हे उल्लेख केल्यामुळे त्याच्यातल्या सगळ्या ज्या काय अटी शर्ती निघून गेल्या. आणि बांबूला प्रमोट करण्यासाठी राज्य सरकार, केंद्र सरकार मोठी जी काही पॉलिसी आणलेली आहे त्याच्यातून लोकांना फायदा. एकंदरीत या दुर्लक्षित दुर्गम भागामध्ये, हाच भाग असं नाही, जिथं जिथं दुर्गम भाग आहे तिथल्या तिथल्या महाराष्ट्रातल्या लोकांना याचा फायदा झाला पाहिजे. आणि आमचं एवढंच आहे की त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. आणि म्हणून अशा प्रकारचे उद्योग या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये येणं, महाराष्ट्र आता आपण पाहिलं की मोठमोठे उद्योजक, परदेशी गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये येते आहे मोठ्या प्रमाणावर. आपलं महाराष्ट्र नंबर 1 आहे परदेशी गुंतवणुकीमध्ये, स्टार्टअपमध्ये नंबर 1 आहे. या सगळ्याचा फायदा शेतकऱ्याला कसा होईल, कारण ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंजमुळे पूर परिस्थिती निर्माण होते, अतिवृष्टी होते, गारपीट होते. पाहिलं आपण आता किती मोठं नुकसान झालं आहे. परंतु शेतकऱ्यांची
शेती आपण काश्मीरमध्ये फक्त पाहतो, ती शेती सफरचंदाची आपल्या या भागामध्ये होऊ शकते. इथलं क्लायमेट जे आहे जे त्याला पोषक आहे, इथली माती पाणी त्याला पोषक आहे आणि म्हणून आपण येथे हा प्रयत्न केलेला आहे सफरचंदची शेती करण्याचं, लागवड करण्याचं. जवळपास 4000 रोपं आपण इथे लावलेली आहेत. आणि त्यामुळे आता आपण पाहतो की गेल्या वर्षी याला फळं आली होती, आताही त्याला फ्लॉवरिंग सुरू होईल. आणि म्हणून अतिशय या भागातल्या लोकांना नाविन्यपूर्ण शेती कशी करता येईल, कसं त्यांना आपल्याला या ठिकाणी गटशेतीच्या माध्यमातून एकत्र आणता येईल. बाकी तर इथं बघा जांभूळ होतो, आवळा होतो, फणस होतो, आंबा होतो, काजू होतो, सगळे प्रकारची फळं होतात. पण स्ट्रॉबेरी इथं होते. स्ट्रॉबेरी देखील काल मी जवळपास 3000 रोपं लावली R1 जातीचे, एकदम चांगलं फळ त्याला येतं. आणि आज हे ॲपलची शेती जी आहे आपण पाहतोय, इथं देखील दोन प्रकारचे डोराशेट गोल्डन आणि IN99 काहीतरी हर्मन 99 अशा प्रकारची हर्मन 99 आणि डोराशेट गोल्डन अशा दोन जाती या ठिकाणी लावल्यात आणि त्याला एका झाडाला 10 ते 15 किलो फळ येतात. त्यामुळे एक नवीन जे काय बघा, जे होतंय ते कोणीही करतंय, जे न होणारी आणि इथं या मातीमध्ये या पाण्यामध्ये होणारी पिकं आपण घेतली पाहिजे. यामध्ये आगरवूड देखील आपण लावलेलं आहे. काल देखील आपण पाहिलं की आगरवूडची झाडं देखील मोठ्या प्रमाणावर इथं वाढत आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर इथं वेगवेगळ्या जातीची जे कॅश क्रॉप आहेत, लोकांना तात्काळ पैसे त्याच्यातून मिळतील अशा प्रकारचा प्रयत्न आमचा सुरू आहे.
गटशेतीला प्राधान्य देणं आणि सेंद्रिय शेतीला, नॅचरल फार्मिंग जे आहे याला प्राधान्य देणं, याला प्रयत्न आपण करतोय. आणि मला वाटतं हळूहळू संपूर्ण या भागामध्ये एकदा का त्यांना कळलं की बाबा हे पीक या ठिकाणी होतं आहे, हे फळ या ठिकाणी होतं आहे, तर नक्कीच याचा फायदा होईल. केशरवर देखील आम्ही प्रयत्न करतोय. इथे कॉफी चांगल्या प्रकारची होते, कॉफीची झाडं मोठ्या प्रमाणावर होतात. चहाची देखील, चहासाठी देखील इथली सॉईल जमीन जी आहे ती पोषक आहे. त्यामुळे अशा प्रकारची हळद होते मोठ्या प्रमाणावर, कुरकुमीन जास्त असलेले हळद इथं आम्ही पिकवतोय आणि त्यामुळे या भागामध्ये जमीन आणि पाणी आणि वातावरण पोषक आहे आणि त्यामुळे सर्व प्रकारची भाजीपाला होतो आहे, फळफळावळ होतं आहे. या ठिकाणी सर्वच आपण पाहतोय, चंदनाची झाडं मोठ्या प्रमाणावर झालेली आहेत. इथे साग मोठ्या प्रमाणावर होतो आहे. या ठिकाणी दुसरं आणखी आगरवूडचं तर मी आपल्याला सांगितलं.
बांबू.
होय.
त्यामुळे मोठ्या प्रमाणावर इथं वेगवेगळ्या प्रकारची झाडं आणि शेती ला प्राधान्य दिलं तर लोकांना खूप मोठा फायदा होईल.
साहेब, राजकारण्यांसाठी ना
आणि इथला माणूस जो आहे नोकरीसाठी मुंबई ठाण्यासारख्या शहरामध्ये जातो, त्याला आपलं गाव सोडून दुसरीकडे जायची वेळ येऊ नये हे आमचा कन्सेप्ट आहे. आणि अशा प्रकारच्या शेतीमुळे, अशा प्रकारच्या नवीन नवीन प्रयोगामुळे पर्यटक वाढतील, पर्यटनाला चालना मिळेल. आता मुनावळेला आपण पाहिलं की वॉटर स्पोर्ट चालू केलेले आहेत, टापोळ्यामध्ये आपण डेव्हलपमेंट करतो आहे, इथं आता ब्रिज होतो आहे. हा ब्रिज किती वर्षापासूनचा प्रलंबित होता, तो आता पुढच्या 4-6 महिन्यात कंप्लीट होईल. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र ते म्हणजे कोकण ते सातारा हा जोडणारा एक पूल आपण तयार करतो आहे. त्यामुळे हे जे काही वाहतूक आहे, कनेक्टिव्हिटी जी आहे, कनेक्टिव्हिटी महत्त्वाची आहे, ती लोकांना परवडणारी पाहिजे आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणावर पर्यटनाला चालना मिळेल. आपण इथं mhahableshwar फेस्टिवल घेतला, त्याला मोठा प्रतिसाद मिळाला.
आता देखील पालकमंत्री आणि पर्यटन मंत्री शंभूराज देसाई पुढच्या डिसेंबरनंतर इथं कोयना बॅकवॉटर जो आहे तो फेस्टिवल करतायत.
कोयना बॅकवॉटर.
त्यामुळे एकंदरीतपणे येणारे टुरिस्ट आहेत, जसं आपलं ते फुलं येतात ना तिकडे वरती kaas पठारला, तिथं पर्यटक येतात, ते पर्यटक खाली उतरतात, खाली उतरून मुनावळे असेल, वासोटा किल्ला असेल या भागामध्ये जातात आणि त्यामुळे लोकांना रोजगार मिळतो.
कसला?
इथं मोठ्या प्रमाणात टेंट लोकांनी केलेले आहेत, त्या टेंटमध्ये राहण्याची व्यवस्था आहे. इथलं जे काही फूड आहे इथलं ते चांगल्या प्रतीचं आहे, ते लोकांना आवडतं आणि म्हणून एकंदरीत इकडच्या भागातल्या लोकांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे यासाठी हा आपला प्रयत्न सुरू आहे.
साहेब, आज.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.